वातावरण काय वाट काय सांगाल त्याच्याबद्दल?
शशिकांत शिंदे अतिशय उत्साहानं सामान्य जनता जोरात करायला लागलेली आहे. सकाळपासून मी त्यांच्या रॅलीमध्ये सहभागी आहे. प्रचंड प्रतिसाद त्यांना आहे. आज केळघरला ही सभा सगळ्या डोंगरी भागातल्या सगळ्या लोकांना या ठिकाणी निमंत्रित करून झाली. मोठी सभा झाली. इथल्या लोकसंख्येपेक्षा कितीतरी मोठी संख्येने ही सभा झाली. मला वाटतं शशिकांत शिंदे शंभर टक्के मोठ्या मताच्या फरकाने, दोन लाखापेक्षा जास्त फरकाने निवडून येतील.
उदयनराजेंसारखं एक आव्हान आहे समोर, काय आव्हानाकडे कसं बघता ते?
नाही, उदयनराजेंना तिकीटच एवढ्या उशिरा स भारतीय जनता पक्षाने दिलं की त्यातच त्यांना त्यांना द्यावं का नाही याच्याविषयी चिंता होती. त्यांना द्यावं का न द्यावं याच्याविषयी निर्णय नव्हता. द्विधा मनस्थितीत भारतीय जनता पक्ष होते. त्यामुळे उदयनराजेंचा त्यातच पराभव झाला असं मला वाटतं.
साहेब, एक नवीन अ, पेच निर्माण झाला. तुतारी आणि तुतारी वाजवणारा माणूस हे दोन चिन्ह वेगळी आहेत, मात्र लोकांची अ, यामध्ये हे होती.
काही गफलत होणार नाही. तुतारी वाजवणारा माणूस आणि तुतारीचं चिन्ह हे वेगळ्या प्रकारचा त्याला चिन्हाचा आकार आहे, तुतारीचा वेगळा आहे आणि जी आहे ते ट्रम्पेट आहे, तिला तुतारी म्हटलं ही चूक आहे, पण ॲक्च्युली सिम्बॉल हा फक्त सिम्बॉलच येतो ई व्ही एम मशीनवर, त्यामुळं काही अडचण येणार नाही.
साहेब, शशिकांत शिंदेंवर भ्रष्टाचाराचे आरोप केले
कसं पहा,
निवडणुकीमध्ये हे आरोप.
शशिकांत शिंदेंच्यावर केसेस घालण्याचा प्रयत्न चालू आहे. येन केन प्रकारे त्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न चालू आहे आणि एकदा निवडणूक सुरू झाली की तुम्ही उमेदवारांच्यावर केसेस जर घालायला तर हे चुकीचं आहे आणि त्याचा खरं म्हणजे जास्त रिॲक्शन या लोकसभा मतदारसंघात येईल आणि आणखीन चिडून लोक शशिकांत शिंदेंना निवडून येणार ते तीन लाखांनी निवडून येतील.
अं, कोरेगावचे आमदार एक अ, पवार साहेबांची लायकी काढली असा शब्द त्यांनी वापरला की त्यांची लायकी नाहीये वि- यशवंत विचार बोलण्याची किंवा मांडण्याची.
यशवंत विचार सांगण्याचे काही लोक भ्रमिष्ठ झालेले असतात, त्यांना काही दिसत नाही आणि त्यांना काय बोलायचं आणि त्यामुळं यशवंतराव चव्हाण साहेबांचे विचार महाराष्ट्रात शरद पवारांनी वाढवले, टिकवले. यशवंतराव चव्हाण साहेबांचं कार्य पुढं नेलं आणि आज महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाणांच्या नंतर पवार साहेबांचाच विचार, यशवंतरावांच्या विचाराचा पवार साहेबांच्या रूपानं लोक पवार साहेबांच्याकडे पाहतात. त्यामुळं पवार साहेबांच्या, यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारावर बोलण्याचा अधिकार हा शरद पवार साहेबांचाच आहे आणि ह्या हे शिंदेंचा नाही आहे. आपण जे काय हे शिंदेंचं नाही आहे.
धन्यवाद.
Thank you.